काय झालं काकू, कशाला बोलवलं या?
आलास का? अरे, तुला इंग्लिश वाचायला येतं का?
हा, येत ना.
मग धर एवढं रिपोर्ट माझा आलेले दवाखान्यातनी. काय आल्या ती मला वाचून सांग.
चष्मा द्या इकडं.
अरे, हा माझा नंबरचा चष्मा आहे. तुला काय दिसणार आहे हो या चष्म्यानी?
मग मी नाही वाचत. चष्मा द्या इकडं, एक तर मला दिसत नाही.
धर.
तुमचे तर अख्खे रिपोर्ट निगेटिव्ह आलेत.
निगेटिव्ह?
हा.
निगेटिव्ह म्हणजे काय रे?
म्हणजे तुम्ही मरणार आहे. हे दोन तीन दिवसात.
तुला काय झालं? मी मरणार आहे म्हणून मला रडायला येतंय.
हे आनंदाचे अश्रू आहेत.
काय? म्हणजे मी मरणार म्हणून तुला आनंद झालाय हा?
हा.
काय चाबर करते माझा चष्मा.